गावीच अजून काय असणार आहे? बाहेरचा.
तुला इथे येऊन कसं वाटतं?
मस्त वाटतं.
मस्त म्हणजे कसं?
चांगलं.
काय बघते?
काय नाही बघत आहे, असंच म्हणजे धुनी बघते. पहिलं बार आली ना, पहिलं पहिलं आलेली तेव्हा तर मला माहिती नव्हतं, तेव्हा तर गावचा वेगळा होता.
आता मोठी झाली ना?
माहिती आहे मला. मग आता गावचा रस्ता मला माहीत पडला पाहिजे, मग मी परत जाईल. मोठे होऊन पण मोठे होऊन परत पण मी इथं गावी आलं तर परत जाणार, मग परत मोठी होईल असं जाईल.
मग तुला आपला सीपी तलाव आवडतो की गाव आवडतो?
त्याच्याबद्दल म्हणजे शिपीला आवडतं.
गाव नाही आवडत?
गाव तर कधी कधी मला आवडतं.
काय असं? लोक तर गावाला येतात.
पण मला कधी कधी दोन मला गोष्ट आवडते, काय गाव अजून सीपी तलाव, बस.
बाकी काय नाही आवडत? म्हणजे तुला ओला पण नाही आवडत?
ओला आवडतं, बस तीनच मला आवडतं. ओला, मुंबई, अजून गावी, बस.
हां, बस.
अजून गार्डन, एक गार्डन.
त्याचाच आवाज जास्त.
मग तेच तर बोलते ना, त्याला काय टोपी घालणार तुम्ही? टोपी घालून दाखवा.
आणि
झाले काय काम?
हा?
काम झाले?
काय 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 काय
कुणी केले?
मामी.
नको, तिथे काढते. मस्त असं झाडं बिडं तिथे काढायचं.
व्हिडिओ युट्यूबवर.
युट्यूब वर आहे?
हा.
कोयता दाखवू नको हा?
<laughs> दिसला.
ही बघा, एक इथं कच्ची आहे.
माझा चॅनल. सार्थक.
काय साफ केला नाही अनिल त्यानं?
हे मेन गवत उपटायला पाहिजे होतं त्यांनी.
तू खायला पण आणलं.
लावील सगळा.
खाल्ला.
ह्या सगळ्या मलयावर लावली तर.
आता कुठे चाललो मामी आपण?
विचार फणसच नाही. गेल्या वर्षी ह्याला किती आंबे होते ना.
हे बघ, हे सर्व ना बांधायचे.
हे वरती ओला काजू आहे.
मला माहिती आहे, आधी खालचेच बघतोय, खाली जेवढे भेटले, वरतून एक पण नाही काढला अजून.
हे इकडे पण आहेत. ते वरचे असे कोवळे कोवळे काय आहेत हे बघ.
वरतून एक पण नाही काढ.
अनिल करते.
आता हा होता का बोंड तो छोटा?
हा हा हा.
हे पॉकेट आहे ना? धर.
छान. हे असे काजू असतात, ह्याला काजू बोलतात आणि ह्याला बोंड बोलतात आणि ह्याची ओव्याची भाजी करतात आणि ह्याचे काजू.
काजू.
असे कोकणातला रानमेवा आहे.
कुठे आलात मामा?
डंगात. डंग म्हणजे कोकणातलं करवंदाचं.
थांब रे, थांब.
हे बघ.
हे पडते का बघ.
नाही पडली.
ती बघ एक वरती आहे.
ए खाली नको जाऊ ए, बाबा खाली नको.
पडली बघ.
तू तृष्णा तिथंच थांब.
कुठे पडली?
पडली पडली इकडे कुठेतरी.
अरे.
हे बघ इथे एक आहे.
हे घे.
थांब थांब जरा एक मिनिट, सर्व खाली करतो आधी.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ काजू.
ठीक आहे.
एक काजू आहे कोकणातला.
<laughs>
बाद झालं, सारखं सारखं तेच नसतं बडबडायचं.
काय
पप्पा ही बघा, ती
काय बोलते?
दाखव मला.
बघा चांगली आहे तिथं. हा तिथं हाताजवळ
हे नको.
जरा जाड झाला पाहिजे ना.
हे बघ,
खाली पण बघा बोंड बिंड आहे काय.
भरपूर आहेत याच्यावर, खूप आहेत.
हा बघा इथेच भेटला, खाली बघितली कच्ची भेटली पण.
मम्मी.
मामी बघ लवकर.
ह्याच्यात जर बरं भेटलं तरी पण ह्याच्यात बरं भेटलं. हे कोयत्या तर घ्या ना, तिथंच राहील कोयत्या बित्या. हे बघ काजूच बी इथे खाली.
आहे. ती बघूया काठी एक दिसलंय.
आणि हे बघ.
हा 2 मिनिटं का आता कुठं बघितलं
कुठे काटा घुसला?
पायात
हे बघ, हे बघ, तुझ्या बाबू शूटिंग आहे.
<laughs>
काटा गेला. काजू खायचे तर पायात काटा जातो.
समजलं सार्थक?
नाही का?
हा.
हा
नोनी.
फल केवढं फल कसं बघू दे.
हा,
आयुर्वेदिक आहे.
आयुर्वेदिक आहे ते.
नाही, मला फल बघू,
युट्यूबला टाका बघा, येईल असं.
मला फल बघू सांग.
भरपूर रोप आहे त्याची, लोक लागवड करतात त्याचं.
हा.
हा
संध्याकाळी बघतात.
हा, मग हे काय इथे खाली आहे नव्हे,
तिथून समोर बोलून बघितलं होतं ना.
ढेरको आणायला पाहिजे होती.
हा तिथे हे बघ, हे झाड, हे बघ, हे दोन्ही झाड हे हे जे काय म्हणतात ना, हे खाली झोप असे असे पाणी काटे, असे पानं असं असे पानं हे आणि काटे भरपूर काटे का
हा.
अरे
वडा पडत, त्याचं कात करतात. कात.
हे जा आणलं तुझे ते किती भेटले?
आणि ते काढी घेतलं सुनीता, फांदी पकडले, अनिलचाच हात पुरे.
हे बघ ना काजू लागलेला फोटो काढ काजू. ते बघ बोंडा. आ.
<laughs> हाय कर, हाय कर त्यांना, हाय कर.
हम्म.
अनन्या इथे जवळ सोडून लांब लांब हात घालते.
हे घे भाऊ.
मी तोडते, नंतर आपण खाऊ तरी बसून जाता जाता.
कशाला खाऊन टाकते, आम्ही खाल्ली भरपूर भरपूर खाल्ली.
चलो.
जायचं मनच नाही करत इथून.
चल चल.
अरे वरती या.
अरे वरती.
मामा मामी, अनन्याचे मामा मामी आंबा काढायला चालले. हा, आता आम्ही आलोय कुठे? सड्यावर. आता आम्ही चाललो आमच्या घरी. घरी जाणार, काजू फोडणार, काजूची भाजी करणार, खायला यायचं. हे आपलं कोकणातलं रत्नागिरीचं याला बोलतात काजू.
काजू.
हा, असं काजू असतं. हे काजू आहे आणि हे त्याला वरती फळ येतं, त्याला मराठीत आपल्या कोकणात बोंड बोलतात. काय बोंड बोलतात. हे नंतर मग आपण असं काढायचं साईडला आणि काजू बाजूला काढायचं.
असे फोडायच्या,
बाजूला काढल्यानंतर मग आपण आणायचं आणि आपण हा कोयती घ्यायची आणि दोन भाग करायचे.
येस, कापायच्या
हा, दोन भाग केल्यानंतर मग पाण्यात भिजवायचे असं आहे. आणि साळं बाजूला काढायची, नंतर भिजवायचं चांगल्यापैकी, मग त्याचा चीक निघाला पाहिजे.
आणि त्याच्यानंतर हात असे होतात.
हां, हात नंतर मग असे सांभाळून राहायचं. हां, ते नंतर मग याची भाजी बनवतो आपण, मस्तपैकी छानशी भाजी लागते. आणि काय पुढे काय बोलायचं? झोप लागली उठीमुळे वैतागलो.
ही बघ.
त्याच्यामागे आता माझ्या
कोकणातली मोठी अशी भाकरी असते, तांदळाची भाकरी.
तांदळाची भाकरी व्हिडिओ बनवलेली
आणि हे काजू, मस्त भाजी काजू आणि हा आंबा.
हापूस आंबा,
कसं वाटतं या खायला.
काय आंबा डोकं.
आणि चॅनल आमच्या
लाईक,
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.
तुझा पण आवाज गेला असेल. आणि त्याचा काढून ठेवतो, पोरं आले ते मुलं खातील. बाकी बरं आहे ना? होय, काल आलो. हो, सकाळी. नाही, लक्झरी नाही, ट्रेनला पाय ठेवायला जागा आहे.
आता आम्ही चाललोय बागेत आंबे काढायला आणि काजू काढायला आणि फणस काढायला.
आता आपण
पुढे आहे आमचे भाऊजी, पुढे आहे आमचा भाचा आणि व्हिडिओ शूटिंग करते आहे आमची भाची आहे आणि पाठी मामी आहे. आता आम्ही बघूया आता किती करवंद, किती आंबे किती मिळतात ते बघूया. आता चाललोय काजू काढायला.
चला, आज आम्ही जातलो आंबे काढायला, काजू काढायला. चला.
हे बघ, हा एक आहे त्याच्यावर. एकच आहे.
दोन आहे, हे बघ, 1 2 3
हे मामालाच नाही माहिती.
4 5.
नाही आहेत पण इथे.
1 2 3. हे काजूची झाड आहेत. काजूची झाड
हा,
काजू येतात.
हे छोट वाला आहे.
वेगळे काजू.
वेंगुर्ले काजू.
इथे फणस होत आहे इथे.
बरं जास्त नाही, लहान परत नेलं नाही वाटतं.
हा, आले का? हा, इथे फणस होत आहे.
अरे ते नीलान वाटतं कोणतरी होया.
कोणा काढून नेलं नाही वाटतं. कुठं होता?
या इथे एकच होता मोठा.
अरे हे नाही काढून का फणस मोठं सर्व कुठे फणस बघ ना.
ह्या वर्षी कमी धरला, नाही तर भरपूर धरतो.
नेलं नाही.
हा, ह्या फणसावर आमचा देव आहे, कोण हात लावत नाही. हे बघ, हे बघ, हे बघितले, हे आपण लावलेले. हे बघ, हे बघ, आणि तिथपासून आहे ना वरपर्यंत आपली झाडं आहेत.
हा,
हे
अच्छा.
त्या आत्याला पण इकडे
आणि मी लावलेलं तू कुठे मामा?
तिथे बघायला लागेल कुठे आहे ते.
काजू
नाही तिथे
फणस पण नाही.
कशावर फणस नाही
आपल्या फणसावर हा पडला होता तो फणस.
तो पडला.
इथं खाली आहे ना म्हणून.
इथं फणस पण आहे ना. ह्या खाली आंबे आहेत काय?
कुठली तुमची काजू?
हे सर्व खाली आमचे सर्व.
हे सर्व काजूची बाग आहे,
हे काजूच बघा आमचे.
नाहीतरी आपलीच आहेत सर्व.
अच्छा.
अनिल कोणतं कुठे ह्या?
फणस शनी रथाने.
एक पण नाही आंबा.
नाही बोलला तो.
हे मामा बघून गेला रे मागे ना होते.
हा पण आपलाच आहे ना.
हा.
काय कळम आपल्याच आहे.
बाबा होते तेव्हा किती काढलेले.
बांधलेला आहे बाबांनी.
तो एक आहे तिथे.
तो एक खाली आहे.
आणि तिकडे असंच पुढून जाऊन ये पाठी.
चल आता पहिलं गवत बिवत सगळं काढायचं.
मिरच्या भाजी सर्व करायचं.
मलिया होत्या ना.
हा.
आपला नाहीये.
मामा बोला.
आता आम्ही आपल्या काजूच्या बागेत. आता आम्ही इथे सुरुवात करणार काजू बघायला. मग काजू जमा करणार. तर एक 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 पुढे चाललेत काजू बघत. काजू बघत काजू जमा करणार.
खाली जाऊन ये ना फणस.
चिनुडे.
कौलाय.
चिनुडे.
कुठून?
पृष्ठी नाही जायचं, पृष्ठी नाही जाय, भुवळतो, नाही जायचं.
ते पडली तिकडे दुसऱ्याच.
अगं पाणी
एवढं पाठवून तिथपर्यंत.
नाही अर्ध्यावर.
सार्थक, आपण गेलो नव्हतो गेल्या वर्षी, असं काय करतो?
बघ ना, कलर मारलेला असेल बघ.
ओय.
ओ बाई, इकडे या.
इकडे या.
ओय.
तो तिकडचा गणपत डांबरेचा ना पुढचा.
पुढचा, त्याच्या पुढं गणपती.
अरे जवळ तरी दे.
इथून पुढं गेलं ना का त्या गणपतला गेले.
तिथे गेलेलो सार्थक आपण गेल्या वर्षी. मग
कुड्याची फुलं बघ.
भाजी मस्त होते.
एक पण.
हातरुणात दिसेल.
ए ए, तिने काय केलं नाही, तू केला नाही का ती केला नाही?
अगं पाणी पडले.
काय नाही.
कुछ नहीं किया लड़की ने.
दंगात असतो.
आणि जंगल झालेलं ना सगळं खाली, एकदम जायलाच नाही मिळत होता.
धर.
हा असा आवाज आला ना, आधी थांबलो कसं पण करून, नंतर परतच आला मग हे आणि पाऊस यायला लागला त्याच्यात. म्हटलं आता चला, अंधार एकदम झाला ना, म्हटलं जाऊ दे आता काही खरं नाही आहे.
डुक्कर कशावर होता? कसा काय आवाज होता मोठा?
भा भा करत होता.
डुक्कर नसेल.
काय मग काय करशील?
मग काय करतो?
टायगर नाही शकत ना आपण, काय ना खरंच टायगरला नाही तर बरोबर ना.
हा.
हाय मित्रांनो, आज आम्ही आलेलो फणस काढायला. आज फणस काढलेला आहे बघा. आता आम्ही चाललोय परत दुसऱ्या फणसाकडे. फणसाचं झाड आहे तिथे फणस काढायला चाललेलो आहे. चला. मस्त झाले का ती?
नवीन एक लाव दे.
डबी मी टाकलीच नाही.
फोटो काढते.
चला, आम्ही आता दुसरं पण फणस काढून आणलेला आहे, तर आम्ही चाललोय घरी.
दे.
तिकडून ये. य, य, ये ना.
चांगलं बुजव. पाणी घाल आता त्याला.
खाली उतार उतार.
कुठला झाड आहे हा?
बिचारा सार्थकची मेहनत.
तुला सांगतोय मोठा नसतो.
आम्ही मागे खणलेला ना, मोठा होता.
अरे अरे तो बरेच वर्ष खोदला.
बरेच वर्ष ना, आई बोलत होत नको काढू नको, नंतर मग बोलले नाही काढूया, मग एवढा मोठा काढलेला. काय तुम्ही सांगताय?
दाब हा, अशी दाब. दाब अजून.
त्याच्या साईडनी पिल्ल असतील रे बारकी.
झाड लगाओ और बढ़ाओ.
माती टाक जेवढी काढलीस तेवढी. हळू पायावर टाकशील.
चीक लागल, चीक लागल त्याचा.
दाब आता.
आता दाब ती अशी साईडने.
हा.
हा, तो घट्ट बसला
कृष्णा तिकडे ये, इथनं नको येऊ, खाली ये.
कशाला?
ते माती घसरल.
ओके सार्थक.
काय करायचं म्हणजे सर खोदत जाऊ.
हा बघ.
काढ.
उचल ना तेवढा तो बघ.
हा बघ.
एवढा बोल.
काढ ना.
तो हे केवढा आहे झालाय झाड.
पकड नाही, उचल तरी सही.
आणि सुरण एवढूच आहे.
मग तुला म्हणलं लहान असतात ग, दोन दोन तीन.
कुठे सुरण?
काय नाहीये.
मग तो काय?
कुठे सुरण? हा सुरण आहे.
मग
त्या मायला ह्याच्यासाठी एवढा खतला व्याट.
बाजूला पडली कुठेतरी आता.
ते बघ, इथे एक सोडली तुम्ही लोकांनी. काय ग?
उतर चल.
हे बघ, इथे बघ, कुठे बघितले मी?
उतर उतर.
ही बघ, आई किती खाली होती.
हे बघ.
तेवढे नको करू.
नाही काय.
ही बघा, एवढी खाली होती.
स्वर्गापेक्षा सुंदर आहे आमचो यो कोकण.
ए सुनीता.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा. तुमचं प्रसन्न होतल मन, तुमचं प्रसन्न होतल मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण.
ए.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचं नाव. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण.
बाहेर जा ना, बाहेर जा ना, काढ ना भिजून.
गोपा, मार्लेश्वर, लिंगेश्वर, हरिहरेश्वर, राजापुरात अवतरता गंगा हरी, पावणाई, निर्माई, भराडी, जाखमाता, विठलाई, नवलाई, भैरी भवानी, गावदेवी. राहुल महाराज, साटम.